INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडे सुरू झालेल्या श्रावण मासारंभानिमित्त पर्यावरण संवर्धन तसेच पर्यावरण संरक्षण या प्रमुख महत्त्वपूर्ण उद्देशातून तसेच झाडे लावा झाडे जगवा या कृतिशील संदेशाच्या अनुषंगाने All India Human Rights Association संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर एम यू दुवा यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशनचे गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरीवेला यांच्या प्रमुख अधिपत्याखाली तसेच अंबरनाथ नगर परिषदेच्या सहकार्यपूर्ण सहभागातून अंबरनाथ पश्चिमेकडील मोरिवली शाळा क्रमांक सहा येथे तसेच इन्फंट जीसस स्कूल म्हाडा वसाहत अशा इतर अनेक ठिकाणी वृक्षारोपण उपक्रमाचे आयोजन दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. All India Human Rights Association या संस्थेचे गव्हर्नर अजय श्रीनिवास चिरीवेला यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर स्तुत्य उपक्रमाला All India Human Rights Association या संस्थेचे नजीम शेख, पौर्णिमा जाधव, ठाणे जिल्हा प्रमुख प्रदीप कुमावत, उमेश महाजन, तालुका प्रमुख बालसुंदर मुदलियार, सचिव शत्रुघ्न उमप तथा कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट प्रफुल्ल थोरात तसेच महिला आघाडीच्या पश्चिम शहर अध्यक्षा कॅप्टन राधिका मुखर्जी, यास्मिन शेख, दीपा एडविन, नेहा गोसावी, अनुपमाजी, भानुपाल सिंग, दर्शना चिरीवेल्ला, माया कुमावत, विद्या हिरे, शिल्पा धांडे, डॉक्टर पल्लवी गायकवाड, कनक चिरीवेला तसेच सागर शिंदे, राजकुमार सिंग, बिपिन तिवारी तसेच पोलीस प्रशासनाचे एपीआय नाईक नवरे, गोपनीय विभागाचे एपीआय जितेंद्र चव्हाण तथा अनेक पोलीस अधिकारी कर्मचारी तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे उद्यान प्रमुख नवनीत देवरे तथा त्यांचा संपूर्ण स्टाफ तसेच मोरिवली शाळेच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला साळुंके तथा अनेक शिक्षक वर्ग, विद्यार्थी तथा जनसामान्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर स्तुती उपक्रमांतर्गत आपला सक्रिय सहभाग नोंदवला. ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशनचे गव्हर्नर अजय श्रीनिवासराव चिरीवेला यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करीत सदर स्तुती उपक्रमाचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. तसेच आपणही पर्यावरणाचे काही देणे लागतो, झाडे जगवा झाडे लावा या प्रमुख उक्ती अंतर्गत पर्यावरण संवर्धन तथा पर्यावरण संरक्षण या प्रमुख उद्देशातून AHIRA संस्थेच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या हस्ते तसेच पोलीस प्रशासन, नगरपालिका तसेच मोरिवली शाळा आदींच्या महत्त्वपूर्ण सक्रिय सहभागातून अनेक मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करीत सदर वृक्षारोपणाचा स्तुत्य उपक्रम संपन्न झाला. सदर वृक्षारोपण कार्यक्रमाचे प्रमुख संकल्पक तथा All India Human Rights Association या संस्थेचे गव्हर्नर अजय श्रीनिवासराव चिरीवेला यांनी सदर उपक्रमाबाबत आपली प्रतिक्रिया देताना संपूर्ण विश्वाला भेडसावणाऱ्या ग्लोबल वॉर्मिंग या जागतिक समस्येच्या अनुषंगाने आपणही पर्यावरणाचे काही देणे लागतो या कृतज्ञ भावनेतून तसेच प्रामुख्याने पर्यावरण संवर्धन तथा पर्यावरण संरक्षण या महत्त्वपूर्ण उद्देशातून झाडे लावा झाडे जगवा या प्रमुख उक्तीच्या अनुषंगाने ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर एम यू दुवा यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सदर वृक्षारोपण उपक्रमाचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच सर्वांनीच पर्यावरण संवर्धन तथा पर्यावरण संरक्षण या महत्त्वपूर्ण उद्देशातून झाडे लावणे हे परम कर्तव्य समजून प्रत्येकाने एक झाड लावावे तसेच जगवावे असे आवाहन देखील अजय श्रीनिवास चिरीवेल्ला यांनी उपस्थितांना केले. तसेच AHIRA या संस्थेच्या माध्यमातून भविष्यात देखील पर्यावरण संवर्धनाच्या अनुषंगाने असे इतर अनेक स्तुत्य उपक्रम आयोजनाबाबतचा मानस देखील यावेळेस अजय श्रीनिवास चिरीवेल्ला यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
आज All India Human Rights Association या संस्थातर्फे झाड लावण्याचे कामं करण्यात आले. हा एक सेवा म्हणून आम्ही केलेला आहे. याच्यामध्ये सहयोग म्हणून अंबरनाथ म्युन्सिपल शाळा क्रमांक सहा त्यांच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला साळुंके मॅडम, आज पोलीस प्रशासन, पोलीसचे सगळे कर्मचारी पण होते, त्यांनी पण खूप झाडं लावले आणि सेवा दिले. झाड लावणं खूपच जरुरी आहे आणि त्याला जगवणं पण जरुरी आहे. आम्ही या गोष्टीचा पण प्रणय घेतो की आम्ही या झाडांचा पूर्णप्रमाणे लक्ष देणार आणि याला सुरक्षा कसं ठेवायचं याच्याबद्दल आम्ही पूर्णप्रमाणे हमी देतो. झाडा लावा झाडे जगवा या मोहीममध्ये अंबरनाथ नगरपालिकाचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड, अजून नवी देवरे या अधिकाऱ्यांनी खूप सहकार्य केले आम्हाला.
नवनीत देवरे.
झाडं देणं, त्यांना लावण्याची जे एक सामग्री होता ते पण त्यांनीच दिलं, म्हणून आम्ही त्यांचे खूप खूप कृतज्ञ आहोत. Thank you.
Okay.
आज अखिल भारतीय मानवाधिकार संघटना यांच्या वतीने आणि अंबरनाथ नगर परिषदेच्या सहकार्याने अ, विद्यालयाच्या परिसरात वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी मानवाधिकार संघटनेचे अध्यक्ष अजय सर यांनी सहकार्य केलं, मेहनत घेतली आणि त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम आज यशस्वी झाला. धन्यवाद.